सर्वात श्रीमंत बनतात या 4 राशीचे लोक. 18 विश्व दारिद्र्य असलेल्या घरात जन्माला आले तरीही श्रीमंत बनतात भाग्यवान राशी. आपण आयुष्यात श्रीमंत आणि ऐश्वर्य संपन्न असावं असं सर्वांनाच वाटत असतं. मात्र सर्वांच्याच नशिबात वडिलोपार्जित श्रीमंती असतेच असं नाही. काहींना आयुष्यात पैसा कमवण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागते, तर काहींना कधीच पैशाची चणचण भासत नाही. काही जण जन्मामुळे तर काही जण कर्मामुळे श्रीमंत होतात. धनवान होण्यासाठी जन्मापासून ऐश्वर्याचे विचार मनात असणं देखील फार गरजेचं आहे. यासाठी जाणून घेऊया 12 राशीपैकी अशा कोणत्या राशी आहेत ज्यांना पैशाची कमतरता कधीच भासत नाही. 12 राशीपैकी या राशींचे लोक जन्मापासून राजाप्रमाणेच जगतात आणि त्यांच्याकडे धनदौलत आपोआप येते. जरी जन्म गरिबीत झाला असेल तरी या राशीचे लोक आयुष्यात नक्कीच श्रीमंत होऊ शकतात. त्या कोणत्या भाग्यशाली राशी आहेत ते नक्कीच जाणून घेऊया. पहिली राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. नवग्रहामध्ये सूर्याला राजाची उपाधी प्राप्त आहे. या राशीचा स्वामीच राजा असल्यामुळे या राशीकडे धन दौलत भरपूर असते. ही रास मुळातच श्रीमंत असल्यामुळे या राशीच्या लोकांकडे पैसा आपोआप चालून येतो. सिंह राशीच्या लोकांना कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. जन्मापासूनच या राशीच्या लोकांना धनलाभाचा योग असतो. पण याचा अर्थ सिंह राशीचे लोक आळशी असतात असा होत नाही, कारण त्यांच्याकडे नेतृत्व गुण असतात ज्याच्या जोरावर ते कमी वयात भरपूर यश मिळवतात. थोडक्यात सिंह राशीचे लोक जीवनात श्रीमंत नक्कीच होऊ शकतात. शिवाय या राशीच्या लोकांकडे पैसा टिकवण्याचे देखील कौशल्य असते. पुढील राशी वृषभ राशी आहे. वृषभ राशीच्या लोकांना दिखावा केलेला मुळीच आवडत नाही. असं असूनही त्यांना सतत ब्रँडेड वस्तू खरेदी करण्याची आवड असते.
कारण ते गुणवत्तेसोबत तडजोड करू शकत नाहीत. वृषभ राशीच्या लोकांकडे वडिलोपार्जित संपत्ती भरपूर असते. मात्र ते जाणीवपूर्वक आणि समजूतदारपणे त्या पैशाचे योग्य नियोजन करतात, ज्यामुळे त्यांचा पैसा दिवसेंदिवस वाढतच जातो. वृषभ राशीच्या लोकांना मौज मजा करणे, सतत फिरायला जाणे फार आवडते. वृषभ राशीचे लोक जे ठरवतात ते करून दाखवतात. कधीकधी आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर पैसा खर्च करायला देखील ते मागे पुढे पाहत नाहीत. पुढील राशी आहे ते म्हणजे कर्क राशी. कर्क राशीचे लोक प्रचंड भावनिक असतात. त्यामुळे मित्रमंडळी आणि कुटुंबासाठी ते मनमोकळेपणे खर्च करतात. यांच्यासाठी पैसा हा आनंद मिळवण्याचे एक साधन असते. परमेश्वर कृपेने या राशीच्या लोकांना आयुष्यात पैशाची चणचण कधीच भासत नाही. या राशीचे लोक स्वबळावर आपलं एक साम्राज्य निर्माण करतात. या राशीच्या लोकांच्या जीवनात अगदी लहान वयातच धनलाभाचे योग असतात. त्यामुळे या राशीचे लोक पैशांची बचत करत नाहीत. आलिशान जीवन जगण्यासाठी आणि कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठी कर्क राशीचे लोक पाण्यासारखा पैसा खर्च करतात. म्हणून कर्क राशीचे लोक असतात श्रीमंत. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना सुखसुविधांचे प्रचंड आकर्षण असते. दुसऱ्यासोबत तुलना करण्याच्या नादात ते भरपूर पैसा खर्च करतात. वृश्चिक राशीच्या लोकांकडे स्वतः कमवलेल्या संपत्तीपेक्षा वडिलोपार्जित संपत्ती भरपूर असते, ज्यामुळे पैसा खर्च करताना ते जास्त विचार करत नाहीत. वृश्चिक राशीच्या लोकांना कमी पैशामध्ये जीवन जगणे कठीण जाते, कारण त्यांना सर्व आलिशान गोष्टी आयुष्यात हव्या असतात. वृश्चिक राशीच्या लोकांच्या थाटामाटाच्या चर्चा दूरवर पसरलेल्या असतात. तर ह्या झाल्या सर्वात श्रीमंत असणाऱ्या चार राशी. तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रमैत्रिणींना आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.